नमस्कार मित्रांनो, आपण आज शशी भाऊंपाशी जे व्हिडिओ कुत्र्यांवर एक व्हिडिओ बनवतोय. त्यांचे जे काही तीन कुत्रे आहेत ते त्यांनी खास म्हणजे त्यांची काय ढाबळ आहे, जे काय आता पक्षी आहेत त्याच्या राखण्यासाठी किंवा त्याची सुरक्षेसाठी ठेवलेले आहेत. तर ती त्यांच्याकडून जाणून घेऊ की ही ब्रीड आणली कुठून होती, त्याचं म्हणजे वैशिष्ट्य काय आहे किंवा लाईन कुठली आहे, सगळं त्याच्याबद्दल माहिती घेऊ आपण. तर भाऊ, सगळ्यात पहिल्यांदा यातली कोणती आणली होती, म्हणजे कोणता आणला होता?
हे मी हिमाचलवरनं मागवलेत.
ओके.
हे ब्रीड तिथलं देसी ब्रीड आहे.
तिथलं देसी ब्रीड आहे.
हो, हिमाचलचं देसी ब्रीड आहे.
हो.
हे तिथले बकरे सांभाळणारे लोक असतात, धनगर, आपल्या इकडे जे धनगर, तर ते लोक त्या बकऱ्यांची राखण करण्यासाठी ह्या ब्रीडचं जास्त उपयोग.
बरोबर, हा हा हो.
हे चित्त्याला, बिबट्याला वगैरे हे भिडतात, म्हणजे बकऱ्यांची.
म्हणजे तेवढी त्याची कॅपॅसिटी आहे किंवा चित्ता बिबट्या असेल तरी त्यांना ते त्यांच्यापासून त्या बकऱ्यांचं संरक्षण करू शकतात.
हो, डायरेक्ट भिडतात. हो, करू शकते. आणि हे ब्रीड म्हणजे ह्यांना भोतिया डॉग म्हणतात आणि गद्दी डॉग पण ह्यांना बोलतात.
हो.
हे आपल्या इकडे जसं गावठी कुत्रे तसं त्यांच्या इकडूनच हे म्हणजे गावठीच कुत्रा, म्हणजे देशीच कुत्रा हा.
गावठी. ओके.
हे दिवसभर जरा थोडे हे राहतील, थोडे झोपतात, पण राखण तर करतात.
शांत राहतात. हो.
पण जसा 6चा टाइम, दिवस मावळायचा टाइम ज्यावेळेस होतो, हा, त्यावेळेस हे ब्रीड पूर्ण रात्रभर तुमची सिक्युरिटी करणार, पूर्ण रात्रभर ऍक्टिव्ह राहणार, कोणाला येऊन देणार नाही, काय नाही.
चालू होतो, अंधार पडायला चालू होतो. ॲग्रेसिव्ह होता. हो. हो. ओके.
आणि मी आपलं हे देसी ब्रीड आहे तिकडचं म्हणून मी आपलं हे केलेले भरपूर.
त्यावेळेस काय म्हणजे विकत आणलं होतं का असं मित्रांनी गिफ्ट दिलं होतं?
हा, नाही, विकत आणले होते मी.
हो.
एक
त्यावेळेस काय किमतीला बसले होते?
हा 35,000ला घेतला होता बच्चा मी.
हो.
हा, आणि हे 25-25 हजाराला घेतले होते.
म्हणजे हे तिन्ही सोबतच आणले होते का?
नाही, हे दोन आधी आणले होते.
ओके.
हे बहीण भाऊ आहे.
ओके.
हा सिम्बा, तिचं नाव बेला आहे, आणि हा नंतर ह्याचं नाव बगीर आहे.
हा. ओके. बघूया.
हा आत्ताशी 9 महिन्याचा झालेला आहे.
आताशी 9 महिन्याचा आहे तो. त्याला थोडं साईडला घेतो.
आत्ताशी 9 महिन्याचा आहे. हाईट वगैरे त्याची, हाईट वगैरे एकदम मोठी आहे.
मजबूत आहे. हा.
आणि क्वालिटी जी म्हणतात ना, ते क्वालिटी चांगली.
ओके. त्यांची पिल्ल बिल्ल याचा त्या फिमेलला काही पिल्ल पहिले झालेत का?
हा, नाही, ही आत्ता एक हिट सोडून दिली त्याची.
ही किती महिन्याची आहे साधारण?
ही 1 वर्षाची झालेली.
1 वर्षाची झालेली.
हा, हिची हिट सोडून दिलेली आहे.
ओके.
आता हे ब्रीड असं आहे की वर्षातनं एकदाच ब्रीड करतं, एकदाच हिटला येणार वर्षातनं.
ब्रीड करतं. ओके.
तर नेक्स्ट टाइम मी हा तिच्यासाठीच घेतलेला आहे मेटिंगसाठी.
बघी हा
तर हे ब्रीड जास्त करून आपल्या महाराष्ट्रात पण कसं वाढेल ह्याच्यावर माझा आता सध्या हा फोकस झालेला आहे.
तयार करण्याचं फोकस आहे. हो.
तसं भरपूर आहे माझ्याकडे बेल्जियम मेलोनाइटचे पण 2 डॉग आहे.
आहेत का आपल्याकडं?
हो, ते तिकडे आतमध्ये पिंजऱ्यात.
घ्या की ते पण घेऊ एक मिनिट. ही कोणती व्हरायटी आहे?
हे बेल्जियम मेलोनाइट्स.
आर्मी.
हा, हे जास्त करून
एक मिनिट.
आर्मी लोक जास्त करून आपले यूज करतात.
हा हा
चला चला इकडे चल, मॅक्स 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 चल चल इकडे. हा मेल आहे आणि ती फिमेल आहे.
हा. हे किती वर्ष किती महिन्यात झाले साधारण आता?
हे हा एक वर्षाचा होऊन गेलेला आहे हा, ती पण वर्षाची झालेली आहे.
तर पुढे गेलं दादा. हा
हे आपल्याच क्लब मध्ये राजेश जाधव म्हणून आपल्या क्लब मेंबरच आहे, मित्रच आहे आमचा, त्याच्या घरच्या मेलचा बच्चा आहे हा.
हा. ओके ओके ओके.
आणि ती जी फिमेल आहे ती जवळकर केनल म्हणून आहे, त्यांच्याकडनं घेतली होती.
हा हा.
आणि मेल आपल्या मित्राकडंच राजेश जाधव म्हणून त्यांचा घरचा मेल
त्यांची पण अजून काही ब्रीड वगैरे काही नाही घेतली
आहे. नाही, ते 3 हिट सोडून दिलेत मी त्या फिमेलच्या, आणि आता ह्यावेळेस मीटिंग करणार आहे.
आता काय? त्यांचं वैशिष्ट्य काय आहे साधारण, म्हणजे खास विशेष काय आहे?
हे सिक्युरिटीसाठी पण ते चांगले आहे आणि सगळ्यात डॉग मध्ये सगळ्यात हुशार ब्रीड आहे हे.
थोडस ऍक्टिव्ह आहे. ओके ओके.
तुम्ही जसं शिकवाल तसं ते गार्डिंग करणार तुम्हाला, म्हणजे सगळ्यात हुशार ब्रीड. जसं ट्रेन करणार तसं तुम्ही.
तसं ट्रेन होणार ते.
हो
ट्रेन करायला सोपे आहेत किंवा जसं थोडक्यात जसे शिकवाल तसं ते सहज शिकतात.
हो हो. आणि अजून एक मेल आहे डोगो अर्जेंटिनो, तो पण आहे, तो पण दाखवतो.
हा
भरत काय भरत्या हा हे डोगो अर्जेंटिनो ब्रीड आहे.
घ्या की त्याला. ही कुठली व्हरायटी? हा, हे कुठून आणलं होतं का?
हे मित्र आहे माझा, त्या मित्राकडनं मी बच्चा घेतला होता.
हा ओके.
हे आपलं हाऊस म्हणजे हा हंटिंग डॉग आहे.
हे जरा पुढे घे त्याला.
हा शिकारीसाठी सगळ्यात जास्त काम करतो.
हा हो.
हा आत्ता वर्षाचा झाला हा.
एक वर्षात चालाय का?
हा भरपूर ताकद आणि शिकारीला सगळ्यात भारी, गार्डिंग पण चांगला करतो, येऊन देत नाही कोणाला.
हा. हो. त्यांचा डाएट काय सध्या साधारण आपल्याकडे चालू?
ह्यांना रोज चिकन बिर्याणी असते रोज डेली.
डेली?
हो. आणि ताक असतं कधीतरी, आठवड्यातनं एक दोन वेळा ताक देतो त्यांना, म्हणजे कोठा थंड राहण्यासाठी.
हो. थंड राहण्यासाठी.
हो, हे आपलं शौक म्हणून आपण ठेवलेले आणि गार्डिंग पण करतात.
ठेवलेले आहेत.
मला आवड आहे आधीपासनं.
हो.
आधी सगळे पिटबुल होते, एक 17-18 पिटबुल होते इथं माझ्याकडं.
ओके.
हे सगळे लॉबच्या जागी सगळे पिटबुल होते अख्खे.
म्हणजे डॉगचेच केज होते.
हा, सगळे पिटबुल होते इकडं. इकडून पूर्ण असे सगळे पिटबुलच बांधलेले असायचे.
हो.
ते पिटबुल देऊन टाकले, नंतर हे सगळे आणले. म्हणजे पहिले आवड असल्यामुळं आपण ठेवलेले.
ठेवलेले आहेत ते.
आता भविष्यात माझं चाललंय की हे गद्दी डॉग आहे, त्यांना त्यांचं ब्रीड जास्त आपल्या महाराष्ट्रात जास्त करून हे देशी ब्रीड आहे आणि हे <clears throat> गार्डिंगसाठी वगैरे सगळ्यात म्हणजे सगळ्यात भारी ब्रीड आहे ते.
इथं ब्रीड वाढवायची यांची महाराष्ट्राला. म्हणजे सर्व बाजूने चालणार आहे, गार्डिंग प्लस ते
हो, बाकी रात्रीच सगळ्यात करू रात्रीचं जास्त अलर्ट असतात हे.
ऍक्टिव्ह राहतात, रात्री अलर्ट राहतात.
हो, आणि हे मी आपल्या पक्ष्यांच्या सिक्युरिटीसाठी घेतले होते.
साठी. हा.
ते येऊन देत नाही रात्रीचं अजिबात कोणालाच, कोणीच ह्या रस्त्याने कोणीच जात नाही.
जाऊ शकत नाही.
हा, ते रात्रभर मी खुल्ले ठेवतो.
Okay sir.